काय झालं अभि?
मग कोणी तर माझी जेसीबी म्हणून गेलं
जेसीबी मोडून गेलो वय.
कोणी तर.
ओय पार तुकडे तुकडेच केले जेसीबीचे. हे तर ट्रॅक्टर सारखं झालं जेसीबी तुझी, आहे का नाही?
हा मला चोलता बी आहे
कोण कोण गे तू कुठं ठेवली होती जेसीबी तुझी?
इथं दारात
दारात. मग दारात ठेवीत असतील का अभि? तो घरात ठेवायची ना,
घरातच ठेवायची होती.
मग घरात ठेवायची, कुणीतरी मुडीली.
बघ मी आता डंप आणायला गेलो.
हा डंपर आणा गेलता वय,
हा लगेच चोर म्हणून गेले.
चोर मोडून गेले का?
हा तुकली सारखे म्हणजे झालं हिचं.
हा ना, ट्रॅक्टर सारखंच झालंय बघ ना हे, एकदम फक्त चाक राहिले त्याला, टप राहिलाय आणि एकदम ट्रॅक्टर सारखंच झालंय हे, आहे का नाही?
हा
याला अभि ह्याला आहे ना जागा आहे ना बसवायला, हे येतंय फिटिंग करता येते की डबल आपल्याला?
नाही नाही येत.
येती येती म्हण खरं.
मग खोल हाला जोडायचंय.
हा खोर, अरे खोर इतकं डायरेक्ट त्याला नको जोडू, हे टाक ना, हे टाक ना, हे मधी हे मधी असतं, खोरं डायरेक्ट नसतं, हे हे जोडव ना आधी.
हा त्या दिवशी नीट करतो मी.
जेसीबी तसं असतं, खोरं डायरेक्ट जेसीबीला कोणी जोडलं होतं का? होय अभि? ए पोऱ्या, खोरं जेसीबी नसलं का?
काय
एक काम कर ना, काय कर, हे जोड ह्याला, हे हे जोड.
बस थांबा, त्याच्याच नाव द्या.
हा हा हम्म
बस ह्यांना असं नाव देतो इथं.
हा
चोर आल्यावर सांगा मला.
चोर आले होय.
हा
ओके आली चोर इकडं, चोर आले. ओके इकडे एक चोर आला. हो हे ए समुदाजी हे करू, अय समुदाजी जोडू लागेल जेसीबी. तो रडत होता, तो म्हणला जेसीबी मोडीली, त्याला म्हणलं ब तसे नसते बसत असती ती, आहे का नाही? हा बसत असती सगळी जेसीबी, एक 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 बसावा लागतो पार्ट त्याचा, आहे का? बघ बघ समुदाजी कसा बसतोय.
उलट झालंय, ओय उलट झालंय ना.
आ
थांब ना.
इकडे बस साईडला, तो बरोबर जोडितोय तो.
ब टोपी असं नावाची टोपी.
हा हा टोपी लावतोय तो बरोबर, तू शांत बस, जोडून देतोय तुला जेसीबी पहिल्यासारखी करून देतोय.
ब माझं ऐका तुम्ही,
आव हम्म ऐकतो.
पाच मिनिटं ऐका माझं.
बरं पाच मिनिटं ऐकतो, दहा मिनिटं ऐकतो, पाच मिनिटच काय सांग.
ब
हम्म आव हा बघ समुदायाची केली नीट आहे का जेसीबी पहिल्यासारखी झाली का बरोबर? बघ का चुकली? बघ टोपी बिपी लावली, एक नंबर झाली पहिल्यासारखीच, आहे का नाही? आता मोकार कुठं टाकू नको जेसीबीला, आहे का नाही?
चला आता माल भरायला जाऊ, पाठवू द्या नाही कुठतरी.
कुठं
आओ.
चला, म- माल भरायला कोट्यात.
कोठ्यात जायचं का?
माल भरायला आता.
आणि काय माल भरायचा आता?
अं,
पोती उचलायचं काम करायचंय.
पोते उचलायचं होय.
हम्म.
कशाचे पोते?
कशाच्या काम आहे ते बोललंय, मग जावं लागेल ना.
असं आहे होय.
हा.
काम आलंय तुम्हाला? फोन आलता का?
हा हा.
बरं झालं. अभि तर रडत होता, त्याला वाटलं जेसीबी आता मोडूनच गेली. बरं झालं जेसीबी तू ब- त्याला रेडी करून दिली पहिल्यासारखी. होय अभि?
आणि चल आता आपलं सामान भरायला जायचंय.
जा मग आता सामान भरायला हा? आणि आता मोकार जेसीबी टाकू नको कुठं हा? बरं का?
चला.
चला, जा आता तुम्ही. जा, काम करा आणि लवकर या संध्याकाळी. हा, लय उशीर करू नका हा?
हा हा.
बरं बरं, या लवकर. हा, हळूहळू जा.